नमस्कार मित्रांनो, असं कधी तुमच्यासोबत झालंय का? तुम्ही बसलेले आहात, काम करत आहात किंवा अगदी शांत झोपलाय तर मित्रांनो, आणि अचानक त्या व्यक्तीचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर येतो. त्या व्यक्तीसोबत घालवलेले क्षण, केलेलं हसणं, बोलणं हे सर्व आठवतं आणि मन जड होतं. तुमच्यासोबत असं घडलंय का की तुम्ही कुठेतरी फिरायला गेला आहात आणि एखादं गाणं ऐकलं किंवा तुम्हाला आठवतं ते हे गाणं तर त्या व्यक्तीला खूप आवडायचं, किंवा तुम्ही एखादा पदार्थ खात आहात आणि तुम्हाला आठवलं हे तर त्या व्यक्तीचं फेवरेट होतं आणि मग तुमच्या डोळ्यात पाणी येतं. मला माहीत आहे हे ऐकताना अनेकांना आपल्या भूतकाळातील अशा आठवणी आठवत असतील. काही लोकांना हे त्रासदायक वाटत असेल तर काही लोकांना हे गोड वाटत असेल, पण जेव्हा हे विचार आपल्या डोक्यात सारखे येतात तेव्हा ते आपल्याला काम करू देत नाहीत, आपलं लक्ष विचलित करतात आणि मग आपल्याला कळत नाही की या विचारांना हे विचार सतत आपल्या मनात का येऊ लागतात. तर मित्रांनो, या पाठीमागे देखील एक मोठा संकेत असतो. जेव्हा तुमचं बोलणं त्या व्यक्तीशी अर्धवट राहून गेलेलं असतं तेव्हा आपल्या मनात त्या काचं उत्तर आपलं मन शोधत असतं आणि त्या काचं उत्तर शोधण्यासाठी त्या व्यक्तीची आठवण आपल्याला सतत येऊ लागते. मित्रांनो, आपल्या नात्यामध्ये दुरावा जरी असला तरी मात्र काही गोष्टी अपूर्ण राहिलेल्या असतात आणि त्यामध्ये आपला आत्मा, आपलं मन गुंतलेलं असतं, म्हणून आपल्याला त्या व्यक्ती सतत आठवत राहतात. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला अचानक बसलेला असता आणि त्या व्यक्तीचा डोक्यात विचार नसतानाही अचानक त्या व्यक्तीची इतकी आठवण येते किंवा असं होतं की त्या व्यक्ती स्वप्नात येणे, तुमचं मन अचानक बेचैन होणे, अचानक उदास होणे. तर मित्रांनो, हे सगळे संकेत हेच सांगतात की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करत आहे आणि ती तुमची आठवण काढत काढत आहे, कारण तिच्या मनातून, तिच्या आत्म्यातून जे व्हायब्रेशन निघतात ते तुमच्यापर्यंत येऊन नक्की पोहोचतात आणि त्यामुळे त्याचे असे बदल तुमच्यामध्ये देखील दिसून येत असतील तर समजून जा स्त्री तुमची आठवण काढत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला तुम्ही भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना अगदी कळकळीची मनापासून मी विनंती करते.